दारू पिण्यासाठी पैशाच्या कारणावरून खून केल्याप्रकरणी आरोपी शीतलसिंग गौर याला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. दारू पिण्यासाठी पैशाच्या कारणावरून खून केल्याप्रकरणी आरोपी शीतलसिंग गौर यास जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश एस डी गोखले यांनी आज सुनावली. दोन नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी शिवाजी लक्ष्मण वडर याचा सांगली रेल्वे स्टेशन येथील रेल्वे रुळावर आरोपी शीतलसिंग गौर यांनी दारू पाजून खून केला होता. या प्रकरणी सरकारी पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. परिस्थितीजन्य पुरावे पाहून जिल्हा व सत्र न्यायाधीश गोखले यांनी आरोपी गौर यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या कामी सरकारी पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील रियाज जमादार यांनी काम पाहिले.
खून केला आणि खून केल्यानंतर त्याचा मुलगा शुभम शिवाजी वडर याला खून केल्याची माहिती माहिती साक्षीदार राजू सावंत यांनी सांगितली आणि त्यानंतर त्यांनी गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये आज गोखले साहेबांच्याकडं त्याची सुनावणी निकाल झाला आणि ह्या निकालामध्ये त्याला जन्मठेप शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे आणि तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आलेला आहे. यामध्ये महत्त्वाचा साक्षीदार राजू सावंत हा हा साक्षीदार प्रत्यक्षदर्शनी I witness आहे आणि त्याची साक्ष ग्राह्य धरून त्यावर मेहरबान कोर्टाने निकाल दिलेला आहे. आणि हा निकाल म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या सर्व गुन्हेगारांना एक धडा म्हणून असा हे निकाल झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi.